फातोर्ड्याचे आमदार विजय सरदेसाई यांनी विधानसभेत मराठी संदर्भात केलेल्या वक्तव्यावर तमाम मराठी प्रेमी या ठिकाणी निषेध करण्यासाठी आणि पत्रकारांना आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी आम्ही उपस्थित झालेलो आहोत. मराठी ही गोमंतकाची सहभाषा म्हणून मान्यता दिली गेली. आज आपण गोमंतकात पाहतो की दहा मराठी वर्तमानपत्र, जवळजवळ दोन हजारापेक्षा जास्त मराठी नाटकं या गोमंतक भूमीमध्ये सादर केली जातात. आज अनेक मंदिरांचा इतिवृत्त मिन्यूट्स हे मराठी भाषेतून लिहिलं जातं. मराठीतून संस्कृतीचं संवर्धन या ठिकाणी मराठी भाषेतून केलं जात आहे. आज जे आपण हिंदुत्व हिंदुत्व असं म्हणतो, खरं हिंदुत्व टिकवण्याचं काम कोणी केलं असेल तर ते मराठी भाषेनं केलं आहे. मराठी भाषेनं आम्हाला संस्कार दिले, आम्हाला संस्कृती दिली. या सगळ्या पाठबळावर मराठी या गोमंतकाची राज्यभाषा आहे. पण काही राजकीय लोकांमुळे त्या भाषेला सहभाषेचा दर्जा मिळाला. दोन हजार दोन मध्ये भारतीय जनता पक्षाची आपली अधिवेशन म्हापसा शहरात देव बोडगेश्वराच्या साक्षीनं झालेलं होतं. त्यावेळी देशाचे माजी पंतप्रधान माननीय लालकृष्ण अडवाणीजी त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पक्षानं मराठीला राज्यभाषेचं स्थान देऊ असं ठराव त्या ठिकाणी संमत केलेला. पण आज सत्तेवर येऊन सुद्धा त्यांना आपल्याच ठरावाचा विसर पडलेला आपल्याला दिसत आहे. आणि आज आपण पाहतो की मराठी ही सहभाषा असून सुद्धा या गोमंतकामध्ये मराठीला डावलण्याचं काम या ठिकाणी सातत्याने होत आहे. मराठी खरं तर प्रत्येकाच्या घराघरामध्ये मराठी ही भाषा अजून पण आहे. आपण आज पाहतो की वर्तमानपत्र आपण पा बघितलं तर किमान पाच ते सहा लाख लोक मराठी वर्तमानपत्र वाचतात आणि कोकणीतून एकमेव वर्तमानपत्र येतं, पण त्याचा मला वाटतं किती खप आहे हा प्रकाशकाला आणि त्यांनाच माहीत असणार. पण मराठी वर्तमानपत्र ही सातत्याने लोक वाचतात आणि ज्यांनी मराठी कुठली हा शब्द उच्चारला त्यांचं जे विधानसभेतलं कार्य आहे हे मराठी वर्तमानपत्रामुळेच संपूर्ण गोमंतकात त्यांचं कार्य जात आहे. खरं तर त्यांनी मराठीचं मराठीला धन्यवाद द्यायला पाहिजे, मराठीचे ऋण व्यक्त करायला पाहिजे, पण ते न करता मराठी कुठली ही कुठल्या तरी काही विशिष्ट समाजाला खुश करण्यासाठी प्रत्येक राजकीय पक्ष आपल्या पद्धतीने काम करत आहे. आज या ठिकाणी मराठीला डावलण्याचं जे काम चाललं आहे त्याचा आम्ही निषेध करतो आणि आज या ठिकाणी उपस्थित असलेले सगळे मान्यवर आपापले भावना या ठिकाणी आपल्या समोर मांडतील.
हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, श्री महारुद्र तसेच बोडगेश्वर देवस्थान यांना नमन करून गेल्या गुरुवारी विधानसभेमध्ये फातोर्डाचे आमदार माननीय विजय सरदेसाई यांनी मराठीबद्दलचे अवाच्य असे उद्गार या विधानसभेत काढले. त्या संदर्भात आम्ही इकडे निषेध करण्यासाठी जमलेलो आहोत. मित्र हो, मराठी भाषा आणि तिची संस्कृती ही जतन करण्यासाठी पोर्तुगीजच्या कालीन सुद्धा ही जतन करण्याचा प्रयत्न मराठी भाषांनी, मराठी बांधवांनी, माता भगिनींनी केलेला आहे. आणि या पार्श्वभूमीवर अभूतपूर्व असं या गोमंतकामध्ये आंदोलन सुद्धा झालं आणि एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये कोकणीबरोबर मराठी सहभाषा राज्यभाषेचा दर्जा या विधानसभेमध्ये नमूद झाला. हे असताना सुद्धा आज मराठी संस्कृती, कीर्तन, भजन गावागावामध्ये तुम्हाला मराठी भाषेमध्ये निरंतर तुम्हाला चालू असताना दिसतात. या पार्श्वभूमीवर मला असं वाटतं की जे विधान विजय सरदेसाईंनी केलं ते एकदम चुकीच्या मार्गाने केलं. एक चांगला संसदपटू म्हणून ज्याची ओळख आहे या ओळखीनुसार त्यांनी त्या संस्कृतीचं पालन करायला पाहिजे होतं. ह्याच्यावरून सिद्ध होतं की त्यांची संस्कृती कशी आहे ही त्यांनी आपली आपल्या आचरणातून दाखवलेलं आहे. आचार, विचार आणि उच्चार या त्रिसूत्री यावर आमचं जीवन चालत असतं. तसेच गोवा राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री जेव्हा संपूर्ण आमचे शशिकांत नार्वेकर जेव्हा मराठी अकादमीचे अध्यक्ष होते त्यावेळी ते साखळीचे संस्कार केंद्राचे अध्यक्ष होते आणि त्यांना तो मला वाटतं मुख्यमंत्री झाल्यानंतर हा विसर पडला असावा. आणि ह्या पार्श्वभूमीवर भाऊसाहेब बांदोडकरांचा पक्ष ज्याच्या हातामध्ये आहे ते आदरणीय सुदिन ढवळीकर यांनाही मराठी भाषेचा विसर पडलेला आहे. वास्तविक त्यांनी खरं म्हटलं तर विजय सरदेसाईला विचारायची गरजच नव्हती की मी मराठीमध्ये बोलू म्हणून. त्यांनी सरळ मराठीमध्ये भाषण त्या ठिकाणी करायला पाहिजे होतं, तेव्हाच कळालं असतं की मराठीमध्ये काय दम आहे. विजय सरदेसाईला मी आजच्या या प्रसंगी सांगू इच्छितो की तुम्ही आगीशी खेळू नका, हा विस्तव आहे, हा जरी तुम्हाला शांत दिसला असेल तर त्याचा भडका कधी उडेल याची शाश्वती कुणाच देऊ शकत नाही. आजपर्यंत जी आंदोलनं झाली आमच्या घरामध्ये प्रत्येकाच्या मराठीच्या संस्कृतीच्या जतनामुळे आमच्यावर चांगले संस्कार झाले आणि त्या दृष्टीने आज आम्ही पत्रकार परिषद घेत आहोत आणि तुम्हाला शिटकावणी देण्याचा प्रयत्न करत आहोत. याच्या पुढे जर असं वक्तव्य कुणी सुद्धा जरी चुकून सुद्धा जर केलेलं असेल तर त्याचा परिणाम वाईट होणार. धन्यवाद. जय गोमंतक, जय मराठी.
माझ्या सगळ्या मराठी बांधवांनो, मी तुम्हाला प्रथम नमस्कार करतोय. आज आम्ही इथे जमलेलो आहोत ते फक्त एकाच कारणासाठी की विधानसभेचे माननीय आमदार श्री विजय सरदेसाई यांनी जे परवाच्या दिवशी वक्तव्य केलं होतं त्याबद्दल आम्ही निषेध करतो आहोत.
कौशिक रे माटवा.
हय मरे, सगळं ताका सांगिल्लें हांवें, हांव उलयता.
रोज मस्त.
राठोड आमी समजले आमच्या वाटेन.
शिणोय बसला.